अहमदनगरच्या पाथर्डी तालुक्यातील घुमटवाड येथे एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. भाजपच्या उमेदवारांनी आपल्या तालुक्यातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून मतदान केंद्रावर आपल्यालाच मतदान कसे होईल या अनुषंगाने मतदान केंद्रावर स्वतःच्या प्रचाराचे व चिन्हाचे प्रदर्शन केले आहे. हा निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या नियमाचा भंग असून असेच चालणार असेल तर प्रशासनाने देखील भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून घ्यावा, असे म्हणत निलेश लंकेंनी संताप व्यक्त केला आहे. घुमटवाडीच्या मतदान केंद्रामध्ये स्वतःच्या प्रचाराचे व चिन्हाचे प्रदर्शन केलेले आहे. याकडे निवडणूक आयोगाने लक्ष देण्याची मागणी केली आहे. याला काही अर्थ नाही. अधिकाऱ्याच्या संगनमताने हा प्रकार घडत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच मतदारांना जबरदस्ती मत करायला भाग पाडत आहे. हा सर्व प्रकार मतदान केंद्रावर घडल्याने मतदान केंद्र बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे.